हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज का नाही मी तुम्हाला असा एक तंत्र आणि मंत्र शिकवणार आहे, तो तुम्ही कुठेही न चुकता वापरलात की तुमचं एकदम सगळे आर्थिक प्रश्न सुटून जातील. पैसा पावसासारखा सगळे वाटेनं तुमच्याकडे यायला लागेल. हो, खरंच सांगते मी तुम्हाला, कधी मग पैसेची अडचण वाटणार नाही. काही मनात आलेलं घ्यायला, खर्च करायला, फिरायला कशालाही अडचण येणार नाही. कोणाचंही देणं राहणार नाही. ते सर्वांपेक्षा जास्त तुम्हाला भरपूर समाधान मिळेल. ते आता काय करायचं, अगदी कुठेही स्किप न करता ऐका आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, का म्हणजे त्यांचं पण आयुष्य चांगलं होऊ देत. पहिलं मला सांगा, पैसा चांगला आहे का वाईट आहे? सांगा बघू. चांगला आहे. आता तुम्ही हा व्हिडिओ बघता, हा तुमचा मोबाईल पैसे देऊन मिळाला तुम्हाला? हो. जे कपडे आपण घालतो त्याला आपल्याला पैसे द्यावे लागतात, घर बांधायला पैसे लागतात, शिक्षणाला पैसे लागतात. मग सांगा, पैसेशिवाय काही चालते का? नाही. मग पैसा चांगला आहे, राईट? मग पैसा चांगला नाही, पैसा मिळाला की माणूस खराब होतो, वाईट सवयी लागतात, असं सगळं कोण म्हणते हो? तुम्हाला कोल्ह्याची द्राक्षा आंबट आहे म्हटलेली ती गोष्ट माहीत आहे का? कोल्हा का म्हणतो द्राक्षा आंबट आहे म्हणून? त्याला ती मिळाली नाही म्हणून म्हणतो. असं जे लोकांकडे पैसा नाहीये ते कोल्हेसारखंच, पैसा चांगला नाही, पैसे असला की नको त्या सवयी लागतात, अमुक तमुक सगळं सांगतात. पैसा अतिशय चांगला आहे, पण तो चांगल्या मार्गानं यायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आता पैसा असला की तुम्ही काय करू शकता? कितीतरी नवीन कारखाने उघडू शकता, नवीन कितीतरी लोकांना तुम्ही काम देऊ शकता, आहे का नाही? मग पैसा हे चांगली गोष्ट आहे. पण आपल्याकडे काय झालेलं आहे, आपल्याकडे हे कुठेच शिकवलं जात नाही शाळा कॉलेजेसमध्ये किंवा घरात सुद्धा. पैसेबद्दल बोलताना तर असं लपवून छपवून चोरून, घरातल्या लहान मुलांना सुद्धा काही कळू नये असं बोललं जाते, बरोबर? मग एवढं सगळं झाले म्हणजे पैसा चांगला आहे. मग आपण पैशाला रेस्पेक्ट द्यायला पाहिजे का नको? हो, मग पैशाला रेस्पेक्ट द्यायला पाहिजे. रेस्पेक्ट देणं म्हणजे फक्त लक्ष्मीपूजनाच्या दिवशी एवढंच त्याला पैशाची पूजा केली, बाकी दिवशी पूजा केली नाही, वाटेल तसं पैशाला म्हटलं, चालते का? नाही. कायम पैसेला रेस्पेक्ट द्यायचं. रेस्पेक्ट द्यायचं म्हणजे काय? म्हणजे तर योग्य प्रकारानं वापरायचं. आता फॉर एक्झाम्पल, आपल्याकडे सुरी आहे, नाईफ, ती आपण कशी वापरू शकतो? चांगल्या कामासाठी पण वापरू शकतो, वाईट कामाला पण वापरू शकतो, बरोबर आहे? डॉक्टर्स वगैरे ऑपरेशनला ह्याला त्याला त्यांच्या हत्यारात बघा नाईफ पण असते. इन the same way, कोणी मर्डरर दुसऱ्याचा खून करताना पण चाकू वापरतो, म्हणजे वाईट गोष्टीसाठी पण वापरतो. इन the same way, पैसा पण चांगल्या गोष्टीसाठी पण वापरता येते, नको त्या वाईट गोष्टीसाठी पण वापरता येते. रेस्पेक्ट द्यायचं म्हणजे काय? तो चांगल्या गोष्टीसाठी वापरायचा. फॉर एक्झाम्पल, किंवा तुम्ही बंदूक घ्या, गन. गनचा उपयोग काय? दोन्ही कामासाठी वापरता येतो. सीमेवर, बॉर्डरवर आपल्या देशाचं रक्षण करणारे सोल्जर्स गन वापरतात. चांगलं का वाईट? तर चांगलं. इन the same way, एखादा नक्सलाईट दुसऱ्याचं खून करायला गन वापरतो, टेररिस्ट वापरतो, तेव्हा तर चांगलं का? नाही. म्हणजे गन सेम आहे, पण त्याचा तुम्ही वापर कसा करता त्याच्यावर त्याचं रेस्पेक्ट अवलंबून असते. इन the same way, पैसा पण आपण त्याला कसं रेस्पेक्ट देतो ह्याच्यावर त्याचा उपयोग अवलंबून असतो. म्हणजे पैसा चांगला आहे, पैसा चांगला नाही म्हणणारे जस्ट मी तुम्हाला गोष्ट सांगितली कोल्हेची, द्राक्ष आंबट आहे, असं ज्यांच्याकडे पैसा नाही किंवा ते आला तरी कसं हातात राहूच शकत नाही, त्यांना नको त्या गोष्टींना तो पैसा वापरला जातो त्यांच्या हातनं, त्यांच्या हातनं ते पैसेला चांगला मार्ग देता येत नाही. हे लोक पैसा चांगला नाही म्हणतात. का म्हणजे त्यांना पैसा हातात आला की वाटत असेल जाऊन दारू पिऊया किंवा आणि काहीतरी नको तर करूया. त्यामुळे पैसेला आपण रेस्पेक्ट द्यायला पाहिजे. रेस्पेक्ट देणं म्हणजे तर योग्य कामासाठी योग्य रीतीनं वापरायला पाहिजे. हे झालं पहिला point. Give respect to money आणि use it in the right way. आता पैसा आपल्याला मनशांती देतो. हो, नक्की. आपल्याकडे पैसा असला की आपण बिनधास्त असतो, हां, काही आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. सपोज एखाद्याकडे भरपूर पैसा आहे, त्यांना व्यवस्थितपणे इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेला, त्याला जॉब गेली तरी वाटत नाही काही, ओके दुसरी जॉब मी शोधतो, तोपर्यंत माझं मी राहू शकतो व्यवस्थित. म्हणजे पैसा आपल्याला मनशांती पण देते आणि तुम्ही शांत चित्तानं राहिलात की तुमचं काम पण व्यवस्थित होते. आणि तुम्ही जेव्हा काम व्यवस्थितपणे करता, कामावर प्रेम करता, कामाला काय म्हणता, पूजा म्हणून समजता, अशा वेळी लक्ष्मी तुमचे जवळ येत असते. हे बघा, पहिला रिस्पेक्ट द्यायचं, दुसरं पैसा मिळवण्यासाठी योग्य पद्धतीनं काम करायचं आणि ह्याच्यामुळे तुम्हाला मेंटल पीस मिळते आणि मनशांती मिळते. आणि आफ्टर ऑल आपल्याला हे सगळं धन असू देत, संपत्ती असेल, पैसा असू देत, कोण देतो? जनरली आपल्याला कोण देतो? देव देतो. Am I right? आता आपण सगळे ते देवाचे क्रिएशन्स आहोत, म्हणजे आपण ते देवाची मुलं आहेत. मान्य करता तुम्ही? मग प्रत्येक आई वडिलांना आपले मुलांचं चांगलं व्हावं, आपली मुलं भरपूर सुखात राहावी, संपत्तीत राहावी, समाधानानं राहावी असं वाटत असते का नाही? हो, वाटते. मग आपला क्रिएटर देव आहे, त्यानं आपल्याला हे सगळं दिलेलं आहे, म्हणजे आपण त्या देवाशी जोडलं जायला पाहिजे. देव म्हणजे देव म्हणा, निसर्ग म्हणा, काही म्हणा, एनी सुपर पॉवर. हे आपल्याला कशानं मिळणार? हे आपल्याला मेडिटेशन म्हणा, सेल्फ टॉक म्हणा, किंवा कुठलाही तुमचे तुम्ही मानता त्या देवाशी तुम्ही रिलेट करायला यायला पाहिजे. म्हणजे आपल्याला विश्वास पाहिजे. आपल्याला देवावर विश्वास म्हणजे काय? आपण अहम ब्रह्मस्य सुद्धा म्हणतात कोण कोण. मग मला माझ्यावर विश्वास पाहिजे. एवढा हा माझ्यावर मला सेल्फ बिलीफ असलं की पैसा कायम माझ्याकडे राहणार आहे. त्यामुळे आजपासून तुम्ही एवढं करा, जास्त काहीही करायचं नाहीये. बघा, पैसा तुम्हाला शोधत येईल, तुम्हाला शोधत येईल पैसा. करून तर बघा. मी तर तुम्हाला 100% guarantee देते. माझ्या स्वतःच्या अनुभवावरनं मी guarantee देते. अच्छा, have a good day.